नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आता अर्णव हा रात्रभर घरी आलेला नसतो, तेव्हा इकडे आजी खूप चिडलेली असते आणि घर डोक्यावरती घेतलेलं असतं. तेव्हा ती म्हणते की आज जर चिंटू घरी आला ना तर मी माझा काय आहे तो फायनल निर्णय सांगणार आहे. इकडे हे ऐकल्याबरोबर लावण्य आणि वल्लरी यांना खूप आनंद होतो. तर सिंपती आता लावण्य मिळवणार असते. ती वल्लरीचा हात हातात घेऊन खूपच आनंदी होते. दुसरीकडे ईश्वरी घरी न आल्यामुळे आता बाबा शोधू लागलेले असतात. बाबा म्हणतात आता पोलीस कंप्लेंट करायलाच हवी आहे. तिची ईश्वरीची आई म्हणते हो पण थोडा वेळ थांबूयात. तिचे बाबा म्हणतात किती वेळ थांबायचं अजून? तर इकडे आता आकाशने घडलेला सर्व प्रकार फोनवरती अर्णवला सांगितलेला असतो. तो म्हणतो की इथून पुढं आता आयुष्याच बदल होणार आहे, लवकरात लवकर घरी ये. अर्णवला काही समजत नाही म्हणजे कशाबद्दल बोलत आहे, तर ते काय आहे आणि आजीचा निर्णय येणाऱ्या भागातच आपल्याला समजणार आहे.